नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली 7850 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवाडा आवक आली 280 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे 14,941 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती विटा आवक आली 40 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली 101 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये.